दख्खन ही माझ्या पोरागत आहे. माझ्या ह्या पोरानं नवस बोलून कुबेरेश्वर महादेवाला बैल मागितला आणि त्याच्या मागे ही बैलाची रांग लागली. माझा कुठं असेल तिथं हे माझ्या माघारी द्या, मी काय असेल ती तुम्हाला द्यायला तयार, मी माझा जीव देईन, पण माझा हे बैल ठेवू नका. कोणाला गावला असेल मी पाया पडते तुमच्या तिथं येऊन. माझ्या ह्या लेकराची आण आहे की माझ्या ह्या लेकराची शपथ हे बैल माझा मला माघारी द्या, मला काय नको तुमचं. आज पंधरा दिवस झाला आम्ही येड्यागत हुडाकतोय, कुणी सांगेल तिथं जातोय, सांगेल तिथं रात रात आम्हाला झोपायला त्या लोकांची लेकरं सुद्धा वपायची. माझ्या लेकरांना नवस बोललेला की कुबेरेश्वर महादेवाला की मला नंदी मिळू दे. माझ्या लेकराला परमेश्वर पावला, तीन नंदी मिळाले मला. त्यातला माझा एक नंदी हरवला. मी पाया पडते, पदर पसरते, माझ्याकडून काय चुकलं असलं माझ्या लेकराच्याकडून मी माफी मागते, पण माझा बैल तेवढा मला माघारी द्या.